दुसऱ्या दिवशी मानव लवकर उठून त्याचे आवरून बाहेर येतो. आई आणि तो नाश्ता करतो आणि कॉलेजला जायला निघतो. काही वेळाने कॉलेजला पोहोचतो. त्याचे लेक्चरला अजून वेळ असल्यामुळे तो बुक वाचत असतो. तोच महाजन सर त्याचे लेक्चर संपवून मानवजवळ येतात. महाजन सर मानवचे सिनियर होते. ते येताच मानव त्यांना त्यांच्या लग्नाबद्दल सांगतो. महाजन सरांना पण मानवसाठी खूप आनंद होतो. ते मानवला कॉंग्रॅच्युलेशन करत असतात. तोच स्नेहा मॅडम आत येताना त्यांच्या कानावर शब्द पडतात, कॉंग्रॅच्युलेशन. त्या विचारत नाही. पण कान मात्र त्या दोघांच्या बोलण्याकडे असतात. आणि महाजन सर शेवटी बोलतात की तुम्ही लग्नाचा विचार केला हे खूप चांगले केले बघा. आणि स्नेहा मॅडमचा चेहरा पडतो. कारण स्नेहा मॅडमना मानव खूप आवडायचा. पण आता मानवचे लग्न ठरले त्यामुळे त्या खूप नाराज होतात. महाजन सर एक एक करून त्यांना मुलीबद्दल विचारत असतात. मानव पण हसत त्यांना सांगत असतो. महाजन सर शेवटी मानवला मुलीचे नाव विचारतात. सर प्रीती नाव आहे तिचे. नाव तर खूप छान आहे. नावाप्रमाणे शांत असेल असे वाटत आहे. सर हे बोलताच मानवला तिचा निरागस चेहरा आठवतो आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. मानव तू एक चांगला व्यक्ती आहे त्यात काहीही शंका नाही. आणि तू प्रीतीची पण खूप काळजी घेशील खात्री आहे मला. आधी एकमेकांना समजून घ्यायला वेळ लागतो. पण हळूहळू समजायला लागले की आपण त्या व्यक्तीमध्ये कधी गुंततो आपल्याला कळत नाही. मुलगी जेव्हा लग्न करून आपल्या घरी येते तेव्हा ती सगळ्यात जास्त आपल्यावर विश्वास ठेवून येते. म्हणून आधी त्यांना समजून घ्यायचे, त्यांचे मन दुखवायचे नाही. आणि मानव तू तर आहेस समजूतदार, तुला काहीही सांगायची गरज नाहीये बघ. तू प्रीतीचा पूर्ण मनाने काळजी घेशील माहिती आहे मला. मानव पण सरांचे बोलणे शांतपणे ऐकत होता. बराच वेळ ते दोघं बोलत असतात. काही वेळाने मानवचे लेक्चर असते आणि तो निघून जातो. इकडे प्रीती पण तिचे आवरून कॉलेजला निघून जाते. असंच दोघांचा दिवस निघून जातो. मानव त्याचे लेक्चर संपवून घरी जायला निघतो. आज कधी नव्हे ते तो लवकर घरी जायला निघाला होता. काही वेळाने घरी पोहोचतो. आज मानवला घरी लवकर आलेलं बघून आई पण गोंधळून त्याच्याकडे पाहत असतात. तोच आईकडे पाहतो आणि आत फ्रेश व्हायला निघून जातो. तो जाताच आई विचार करत, आज माझा प्रोफेसर लवकर कसं आला? तोच मानव फ्रेश होऊन आईजवळ जाऊन बसतो. आई त्याच्याकडे पाहत, चहा घेणार? तो हो म्हणून मान हलवतो. आई किचनमध्ये जातात आणि दोघांसाठी चहा ठेवतात. त्या चहा घेऊन येतात आणि एक कप त्याला देतात आणि एक कप त्या घेतात. चहा पित असताना मानव बोलतो, आई मी विचार करतोय की प्रीतीला एकदा तरी भेटावं. आणि त्याचे बोलणे ऐकून आईंना ठसका लागतो. अगं आई काय झाले, हळू पी ना चहा, एवढी का घाई करतेय?
आई स्वतःला सावरत गोंधळून त्याच्याकडे पाहते. आईची गोंधळलेली नजर बघून त्याला समजतं, आई मला वाटते तिला भेटावेसे म्हणून तुला सांगितले. बरं बरं ठीक आहे, मी घेते परमिशन तिच्या मामांकडून. मग तर झाले. आई हे बोलताच त्याच्या चेहऱ्यावर 100 मिलियनवाली स्माईल आली. ते दोघं पुन्हा चहा प्यायला लागले. तोच पुन्हा मानव बोलतो, आई मला जर तिच्याशी बोलायचं असेल तर तिचा मोबाईल नंबर. त्याचे बोलणे ऐकून आईंना हसू येते आणि विराट पण लाजत खाली पाहत गालातल्या गालात हसत असतो. मानव किती घाई झालीये रे तुला? आई मी काय चुकीचे बोलतोय का? आणि आई जर तिच्याकडे फोन नसेल तर एंगेजमेंटला तिला छान असा फोन गिफ्ट करतो मी. अजून लग्नाचे ठरले होते त्यातच मानव एवढा खूप हॅपी होता. त्याच्या आईला तर नवल वाटत होते. जेव्हा लग्न होऊन प्रीती त्याच्याजवळ येईल तेव्हा अजून काय काय बदल पाहायला मिळतील काय माहिती. त्या मनात विचार करत असतात. पण त्याच्या मुलातील हा बदल त्यांना आवडला होता. आई हसून, मानव तुला तुझ्या बायकोला जे घ्यायचे असेल ते घे बाबा, मी तुला काहीही बोलणार नाही. मानवला कोणाचा तरी फोन येतो आणि तो फोनवर बोलत त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो जाताच आई त्याला हसत असतात. तोच त्यांना वर्षाचा फोन येतो. आईचा आनंदी आवाज ऐकून वर्षा विचारते, आज आमची मॅडम खूप हॅपी आहे वाटतं? आई हसत, हो हो आहेच हॅपी, कारणच तसे आहे. काय झाले आई? अगं अजून लग्न ठरले आहे तुझ्या भावाचे आणि आतापासून बायकोचा विचार करायला लागला आहे तुझा भाऊ. वर्षा पण शॉक होऊन, म्हणजे? अगं तिला भेटायचं काय म्हणतोय, तिचा मोबाईल नंबर काय हवाय त्याला. आईचे बोलणे ऐकून वर्षा पण शॉक होऊन काय म्हणते? आई खूप चांगली बातमी दिली बघ, नाहीतर आपला मानव त्याचे कॉलेज, लेक्चर यातच गुंतलेला असायचा. पण आज तो त्याच्या बायकोचा विचार करतोय ही खूप चांगली गोष्ट आहे बघ. आई काहीही म्हण पण आपल्या मानवला खूप चांगली मुलगी मिळाली आहे. प्रीती त्याच्या आयुष्यात आली आणि हळूहळू मानव बदलायला लागला आहे बघ. हो गं खरंच पोरगी खरंच खूप छान आहे. ज्वेलरीच्या शॉपमध्ये पण कशी घाबरून बसली होती, पण तिथे पण आपल्या मानवने तिला समजून घेतले, तिचे मन जपले. आपला प्रोफेसर कॉलेजमध्ये कितीही कडक असला तरी त्याच्या बायकोसाठी तो हळूवार घेतोय बघ. आणि त्या दोघांना भरून येते, म्हणजे आनंदाश्रू येतात. काही वेळ बोलून त्या फोन ठेवतात. आईंना आता मानवच्या बाबांची आठवण येते. आज त्यांच्या मुलाचा आनंद पाहण्यासाठी ते पाहिजे होते असे आईंना वाटत होते. त्या मनातच विचार करत, अहो आपल्या मानवने योग्य जोडीदाराला होकार दिला आहे बघा. मुलगी त्याच्यापेक्षा खूप लहान आहे पण खूप समजूतदार आहे. आणि त्या किचनमध्ये जाऊन त्या दोघांसाठी जेवण बनवतात. जेवण बनवून झाल्यानंतर आई त्याला आवाज देतात आणि ते दोघं मिळून जेवण करतात. इकडे प्रीतीच्या इथे पण सगळ्यांचे जेवण झाले होते आणि प्रीती किचनचं आवरत होती. मानव आणि आईचे जेवण पण संपते आणि मानव त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो जाताच आई प्रीतीच्या मामांना फोन करतात.
आणि त्यांच्याकडून प्रीतीला भेटायची परमिशन काढतात. आता जावई बापूंना भेटायचे होते तर मामा पण नकार कसे देणार होते ना? त्यांनी पण हसतच होकार दिला आणि त्यांच्या होकाराने आईंना पण आनंद झाला. काही वेळ बोलून त्या फोन ठेवतात. प्रीतीचे किचन आवरून झाल्यानंतर ती तिच्या रूममध्ये निघून जाते. ती झोपायच्या तयारीत असतेच की मामा तिच्या रूममध्ये येतात. प्रीती, मला बोलायचं आहे तुझ्याशी. हां बोला ना मामा. प्रीती, अगं तुझ्या सासूबाईंचा फोन आला होता. त्या विचारत होत्या मानवला प्रीतीला भेटायचं आहे म्हणून. तू जाशील ना जावई बापूंना भेटायला? मामांचे बोलणे ऐकून प्रीती गोड लाजते आणि तिची नजर इकडे तिकडे फिरवते. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून मामा पण हसत असतात. त्यांना समजते प्रीतीचा होकार आहे म्हणून. पण मामा तिची मस्करी करत. तुला भेटायचं नसेल तर ठीक आहे, मी कळवतो तुझ्या सासूबाईंना. आणि ते जाणार तोच प्रीती आवाज देते, मामा मी कुठे नाही म्हटली? आणि मामा वळून हसत तिच्याकडे पाहत असतात. मामांना हसताना बघून तिला कळते मामा तिची मस्करी करताय. ती पळतच तिच्या मामाजवळ जाते आणि त्यांना घट्ट मिठी मारते. मामा पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. खूप हॅपी असतात ते त्यांच्या प्रीतीला हॅपी बघून. बाळा, अशीच हॅपी राहत जा. हसताना छान दिसतेस तू. जावई बापूंना भेटायचं होतं तुला. मी तुला न विचारताच होकार दिला त्यांना. मला माहिती होतं तुला पण त्यांना भेटावेसे वाटत असेल. उद्या कदाचित ते येतील तुला घ्यायला. घरी येतात की कॉलेजला ते सांगितले नाही बघ. आता जास्त वेळ जागरण करू नकोस, झोप निवांत. ती पण हो म्हणून मान हलवते. मामा पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. प्रीती दरवाजा बंद करून बेडवर आडवी होते. राहून राहून तिच्या मनात मानव तिला भेटायला येणार आहे तेच विचार येत होते आणि त्या विचाराने तिच्या अंगावर शहारे येत होते. अजून भेटले पण नव्हते तरी प्रीतीचे हाल असे होते. जेव्हा प्रत्यक्षात भेटतील तेव्हा प्रीती काय करणार होती काय माहिती. आताच लाजत होती तेव्हा मानव समोर असेल तेव्हा काय करेल काय माहिती. प्रीती त्याचा मानवचा विचार करत झोपून जाते. इकडे आईंनी मानवला सांगितले नव्हते की त्यांनी परमिशन घेतली आहे म्हणून. त्या त्याला सकाळी सांगायचा विचार करत होत्या. मानव पण बेडवर पडल्या पडल्या झोपून जातो. सकाळी मानवला उठायला उशीर झाला होता. आई त्याला आवाज देत असतात. आईंच्या आवाजाने त्याला जाग येते. तो उठून घड्याळाकडे पाहतो आणि उठून बसतो. बापरे, चांगलाच उशीर झाला आहे. तो पटकन उठून त्याचा आवरायला जातो. त्याचा आवरून तो बाहेर येतो. आई, मला आज पण नाश्ता टिफिनमध्येच दे, मी कॉलेजलाच खाईल. हो हो, मला माहिती आहे तू हेच बोलणार आहेस म्हणून. मी आधीच टिफिन भरून ठेवला आहे बघ. बरं मी काय म्हणते? आई, लवकर बोल, मला आधीच उशीर झाला आहे. अरे मी प्रीतीच्या मामांना फोन केला होता. त्यांनी परमिशन दिली आहे बरं तुला प्रीतीला भेटायची. आईचे बोलणे ऐकून मानव आईकडे पाहतो. मानवला उशीर होत होता खरं, पण आईंनी त्याला हे सांगताच त्याला मनातून खूप आनंद झाला. पुन्हा एकदा खात्री करून घेण्यासाठी त्याने आईला विचारले, हो मानव, त्यांनी परमिशन दिली आहे. आता कुठे आणि किती वाजता भेटायचे ते तू तुझं तू ठरव.
मानवला खूपच आनंद झाला होता. त्याने आनंदाच्या भरात आईला मिठी मारली आणि त्यांच्या गालावर किस करून तो निघून गेला. त्याच्या वागण्याचं आईला हसू आले, पण त्यांच्या मुलासाठी त्या खूप हॅपी होत्या. इकडे प्रीती पण तिचं आवरून कॉलेजला जायला निघाली. पण मनात विचार चालू होते ते मानवचे, कारण आज मानव तिला भेटायला येणार होता. खूप छान वाटत होतं तिला. लेक्चरला बसली तर होती, पण आज तिचे लक्षच नव्हते. तिचे लक्ष तर मानवने विचलित केले होते. आज रितूने पण पुरणपोळी बनवली होती. त्याच देण्यासाठी रवी मानवच्या घरी आला होता आणि मावशींचा हॅपी फेस बघून रवी विचारतो, मावशी काय झाले आहे, तुम्ही खूपच हॅपी दिसत आहात. अरे रवी, आपला मानव आज त्याच्या बायकोला भेटायला जातोय. मावशींचे बोलणे ऐकून रवी पण ओरडून काय म्हणतो, कारण रवीजवळ मानव नेहमी म्हणायचा त्याला लग्न करायचे नाहीये. पण आज त्याला प्रीतीला स्वतःवरून भेटायचे आहे यावर त्याचा पण विश्वास बसत नव्हता. रवी तुला जसा धक्का बसला ना तसंच मला पण बसला होता बघ. पण आता हळूहळू आपल्या मानवमध्ये बदल होतोय यापेक्षा काय आहे ना. बरं मावशी, या रितूने पुरणपोळ्या दिल्या आहेत, गरम गरम आहे, खाऊन घ्या. मी करतो मानवला फोन. आणि तो निघून जातो. बाहेर येतो आणि मानवला फोन करतो. मानव फोन घेत, हा बोल रवी. मानव लग्न ठरले की मुलींच्या स्वभावात बदल होतो असे ऐकले होते मी, पण इथे तर तूच बदलला आहेस मित्रा. आणि तू मला काहीही सांगितले नसले तरी मावशींनी सांगितले मला तुझ्याबद्दल. तुझ्या होणाऱ्या बायकोला भेटायचे आहे, तिच्याशी फोनवर बोलायचे आहे, हे खरंय का मित्रा? मानव पण नॉर्मलपणे त्याला उत्तर देतो, हो भेटायचं आहे. एवढंच नाही मी आज भेटणार आहे तिला. मानव मला तर आता असे वाटत आहे हे स्वप्न तर नाही ना? म्हणजे आधी कसा वागत होता आणि आता कसा वागतोय यावर माझा अजिबात विश्वास बसत नाहीये. म्हणजे तुझ्यासाठी हॅपी आहे मी. तू खरंच सिरियसलीपणे विचार करतोय म्हणून. विचार करायला हवाच रवी. तिला भेटून तिला जाणून घ्यायचा प्रयत्न करेल मी. आणि नवरा या नात्याने तिला मी भेटूच तर शकतो ना? रवी मानवचे बोलणे ऐकून शॉक लागल्यासारखा ऐकत असतो. बरं तुझे प्रश्न विचारून झाले असेल तर मी फोन ठेवू का? मला लेक्चरला जायचे आहे. हो हो. आणि ते फोन ठेवतात. मानव पण लेक्चर घ्यायला निघून जातो. असाच दिवस निघून जातो. मधल्या वेळात मानवने आईला फोन करून कळवले होते की तो प्रीतीला तिच्या कॉलेजजवळ घ्यायला जाईल म्हणून. आई मामांना फोन करून सांगतात आणि मामा प्रीतीला मानवचा निरोप द्यायला कॉलेजमध्ये जातात. प्रीतीचे लेक्चर झाल्यानंतर ती मागच्या वेळेला जिथे थांबली होती तिथेच जाऊन उभी राहते. मानव पण त्याचे आवरून निघाला होता. दोघांना पण एकमेकांना भेटायची ओढ लागली होती. त्याला यायला पण आज उशीर झाला होता. पण आज प्रीती नाराज नव्हती. ती तर आतुरतेने त्याची वाट पाहत होती. तोच त्याची बाईक येताना तिला दिसली आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली, पण तिने चेहरा नॉर्मल ठेवला. त्याची बाईक तिच्याजवळ येऊन थांबली. तो तिच्याकडे पाहत, सॉरी ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. तुला आज पण वेट करावा लागला. ती खाली बघून it's okay बोलली. बरं चल जाऊया. आणि ती त्याच्यामागे बसली.
तिने त्याला विचारले सुद्धा नाही की आपण कुठे जातोय म्हणून. तो चल म्हटला आणि ती त्याच्यामागे बसली. तिचा चेहरा बघून कळत होते की ती लाजली आहे म्हणून. त्याने गाडी स्टार्ट केली आणि ते जायला निघाले. गाडी रस्त्याने चालत होती आणि प्रीती मात्र विचार करत कुठे घेऊन जात असतील म्हणून असा विचार करत होती. तोच गाडी एका गार्डनच्या समोर थांबली. मानव तिला घेऊन पिंपळे गुरवच्या डायनासोर गार्डनमध्ये आला होता. ती पहिल्यांदा तिथे आली होती. तशी घाबरली होती. ती खाली उतरली. त्याने गाडी पार्क केली आणि तिच्याजवळ आला. चल जाऊया आतमध्ये. तो पुढे आणि ती त्याच्यामागे चालत होती. मानवने दोघांचे तिकीट काढले आणि ते आत येतात. आत येताच ती भान हरपून पाहत होती. सगळं काही सुंदर होतं तिथे. तिच्या चेहऱ्यावर लहान मुलांसारखा आनंद झळकत होता. काही वेळासाठी ती तर विसरून गेली होती की मानव सोबत आली आहे म्हणून. त्याने तिला आवाज दिला, प्रीती. त्याच्या आवाजाने ती भानावर आली. ते आपण तिथे बाकावर जाऊन बसूया. ती हो म्हणून मान हलवते आणि ते दोघं बाकावर जाऊन बसतात. तिथे बसल्यानंतर शांत असतात, काहीही बोलत नाही. दोघं पण समोर खेळणाऱ्या लहान मुलांना पाहत होते. त्या मुलांना बघून प्रीती हॅपी होती, गोड हसत होती आणि आपला हिरो भान हरपून तिलाच पाहत होता. तो समोरील एक मुलगा खाली पडला आणि रडायला लागला. प्रीती पळतच त्या मुलाजवळ गेली आणि त्याला नीट बसवले. त्याचे अश्रू पुसत कुठे लागले ती विचारत होती आणि तिचे ते निरागस वागणे बघून तर आपला मानव अजूनच तिच्या प्रेमात पडला. आता मुलगा प्रीतीकडे बघून स्माईल करत होता आणि प्रीती त्याच्याकडे बघून. आणि त्या दोघांना बघून नकळत आपल्या हिरोच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. प्रीतीने त्या मुलाला काहीतरी सांगते आणि मानवजवळ येते. त्याच्या शेजारी तिची बॅग ठेवलेली होती. त्यातून ती चॉकलेट काढते आणि त्या मुलाला देते. मानव तर फक्त पाहत होता ती काय करते म्हणून. पण ती ज्या प्रकारे वागत होती ते आवडले होते मानवला. खूप हॅपी होता तो त्याच्या लग्नाच्या निर्णयाने. काही वेळ बोलून प्रीती पुन्हा मानवजवळ येऊन बसते. पुन्हा दोघं शांत बसतात, काही बोलत नाही. शेवटी मानवच बोलतो, तू सगळ्यांशी बोलतेस, माझ्याशी का बोलत नाही? त्याचे बोलणे ऐकून आधी ती गोंधळते, पण त्याचा हॅपी फेस बघून ती हसत तिची नजर दुसरीकडे वळवते. मानव मनात विचार करत, प्रीती अशी लाजत राहशील तर कसे होईल माझे? खरंच किती लाजतेस ना माझी बायको. देवा आता तूच सांभाळ आम्हाला. आणि तो पण गालातल्या गालात हसत असतो. ती पण त्याच्याशी बोलायला लाजत होती. काय बोलावं खरं तर तिला पण सुचत नव्हतं आणि आपल्या प्रोफेसरला पण सुचत नव्हतं. शेवटी प्रीतीच हिंमत करून बोलायचं ठरवते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि त्याच्याकडे पाहत अहो म्हणते. तिच्या तोंडून पहिल्यांदा अहो शब्द ऐकून मानव तर खूप हॅपी होतो. त्याला खूप आवडले तिचे ते अहो बोललेले. तो पण हसत काय म्हणतो, ते आपल्याला येऊन बराच वेळ झाला, पण तुम्ही शांत आहात, ते म्हणजे काही बोलत नाहीये. एवढं बोलून तिने तिची नजर खाली वळवली. तिचा निरागस प्रश्न ऐकून आधी मानवला हसू आले पण तो नॉर्मल राहत, ते तू पण कुठे बोलतेय माझ्याशी? ते काय बोलावे मला सुचत नाहीये ती भावनेच्या भरात बोलून गेली. मानव हसत, अगं तुला आवडेल ते बोल. ते मी तुम्हाला काही विचारले तर तुम्हाला वाईट नाही ना वाटणार? विचार, नाही वाटणार मला वाईट. ते तुम्हाला का आवडले मी? त्याने जेव्हापासून प्रीतीला होकार दिला होता तेव्हापासून प्रीतीला हा प्रश्न पडला होता आणि आज तोच प्रश्न तिने त्याला विचारला. प्रीती तुला पाहताच ठरवले मी लग्न करेल तर तुझ्याशी. एका नजरेत आवडलीस बघ तू मला. त्याचे बोलणे ऐकून ती त्याच्या डोळ्यात पाहायला लागली. तो पण काही वेळ तिच्या सुंदर डोळ्यात पाहायला लागला. समोरील मुलांच्या ओरडण्याच्या आवाजाने ते दोघं भानावर आले आणि त्यांनी लाजून चेहरे फिरवले. वातावरण हलके करण्यासाठी मानवने दुसरा विषय काढला, तर तू कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला आहेस? हो ती एवढंच बोलली. प्रीती तुझे कॉलेज पूर्ण झाल्यानंतर पुढच्या शिक्षणाचा काही विचार केला आहेस का? आज तिच्या मामांनंतर पहिल्यांदा तिला तिचे मत विचारले जात होते आणि त्यामुळे तिचे डोळे काठोकाठ भरून आले होते. तिने भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिले. तो तर तिच्याकडेच पाहत होता. मानव तिला आधार देत, मी समजू शकतो पण प्लीज तू रडू नकोस. मानवला पण मनातून वाईट वाटत होते की उगाच तिला विचारले म्हणून. तो तिची समजूत काढून तिला शांत करत होता. प्रीती पण स्वतःला सावरते आणि शांत होते. तो तिचा हात हातात घेतो कारण वयाने लहान जरी असली तरी समजूतदार होती ती. तो तिच्या हातावर हात ठेवून तिला आधार देत होता. तू एकटी नाहीये, मी आहे तुझ्यासोबत आणि नेहमी राहील. तुझी साथ कधीच सोडणार नाही. असे काही क्षणासाठी प्रीतीला वाटत होते. आज प्रीतीने पण विश्वास ठेवून त्याच्या हातात हात दिला होता खरं. जास्त भेटले सुद्धा नव्हते आणि बोलले सुद्धा नव्हते तरी आज त्याचा हात पकडल्यामुळे तिला खूप छान वाटत होते. खूप छान फिलिंग तिला येत होती. तिला नॉर्मल बघून मानव पण रिलॅक्स झाला आणि मनात विचार करू लागला, माझ्या या लहान बायकोला मलाच समजून घ्यायचे आहे. आणि तिला समजून घ्यायला आवडेल मला. आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तो तिच्याकडे पाहत, निघायचे? ती हो म्हणून मान हलवते. दोघं त्याच्या बॅग घेतात आणि जायला लागतात. चालत असताना मानव हक्काने तिचा हात हातात घेत चालत असतो आणि प्रीती पण हॅपी होऊन त्याच्यासोबत चालत असते. हळूहळू एकमेकांना वेळ देत ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. त्याला पण आज खूप छान वाटत होते. आतापर्यंत तो त्याचा आणि त्याच्या आईचा विचार करायचा पण आता त्याच्या आयुष्यात त्याची हक्काची विचार करणारी आली होती. ते दोघं बाईकजवळ येतात. मगाशी रडल्यामुळे तिचा नाजूक चेहरा लाल झाला होता आणि तिच्या डोळ्यातील काजळ पण पसरले होते. खरंतर हे मानवला आधीच दिसले होते पण त्याने जर असे सगळ्यांसमोर तिचे काजळ पुसले असते तर कदाचित ती लाजली असती म्हणून त्याने विचार केला बाईकजवळ जाऊन पुसूया. ती बाजूला उभी होती. तिला वाटत होते मानव आता बाईक काढतील.
पण मानव बाईक न काढता तिच्याजवळ येऊन उभा राहतो. तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. मानव एक पाऊल पुढे टाकत तिच्या खूप जवळ येऊन उभा राहतो. त्याच्या असे अचानक जवळ येण्यामुळे प्रीती तर चांगलीच लाजली होती. फुलपाखरांनी तर डान्स करायला सुरुवात पण केली होती. तोच त्याने रुमालाने तिच्या डोळ्याखाली पसरलेलं काजळ पुसायला सुरुवात केली आणि प्रीती त्याच्याकडे पाहण्यात हरवली. तो खूप प्रेमाने तिचे काजळ पुसत होता आणि प्रीती त्याला प्रेमाने पाहत होती. पहिल्यांदा ती त्याला एवढ्या जवळून पाहत होती. त्याचे मात्र लक्ष काजळ पुसण्यात होते म्हणून त्याला कळलेच नाही की प्रीती त्याच्याकडे पाहते म्हणून. त्याचं झाल्यानंतर तो पण तिच्याकडे पाहत परफेक्ट म्हणतो, पण ती अजून पण त्याला पाहण्यात हरवली होती. त्याचे लक्ष तिच्याकडे जाते आणि ती अजून पण त्यालाच पाहत होती. तो गालातल्या गालात हसतो. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि त्याच्या स्पर्शाने ती भानावर येते. आज त्याचा पहिला वहिला स्पर्श ती अनुभवत होती. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगात एक गोड शिरशिरी आली. तो तिच्या डोळ्यात पाहत. हे डोळे सुंदर सुंदर गोष्टी पाहण्यासाठी दिले आहे, नाही की रडण्यासाठी. प्रीती, तू अजिबात रडायचे नाही. तो तिला प्रेमाने समजावत होता आणि ती पण प्रेमाने त्याच्या डोळ्यात पाहत होती. त्याला बघून आज तिला तिच्या हक्काचे कोणीतरी भेटले याची तिला जाणीव होत होती. त्याच्यासमोर दाखवत नसली तरी मनातून खूप हॅपी होती ती. बरं चल, भूक लागली असेल ना? काय खाणार तू? त्याने तिला विचारले होते. पण प्रीती मात्र अजून पण तिच्याच विचारात असल्यामुळे ती काही बोलली नाही. प्रीती, त्याने तिला आवाज दिला आणि ती भानावर आली. चल निघायचे ना? तिने हो म्हणून मान हलवली आणि ते दोघं जायला निघाले. मागे बसून खूप प्रेमाने त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ती पाहत होती. मानव विचार करत, मुलींना काय आवडतं? पाणीपुरी खाईल का प्रीती? तो विचार करत असतो, कारण त्याच्या कॉलेजच्या बाहेर त्याने पाहिले होते बऱ्याच मुली त्याला पाणीपुरी खाताना दिसायच्या. तो विचार करत गाडी एका ठिकाणी उभी करतो. प्रीती पण खाली उतरते आणि ते दोघं आत येतात. तो तिला सुदामा भेळच्या तिथे घेऊन आला होता. तिला विचारले असते पण ती काही बोलली नसती म्हणून तो तिला न विचारताच ऑर्डर देतो आणि तिच्याजवळ येऊन उभा राहतो. प्रीती तर आज पहिल्यांदा सगळं काही पाहत होती. कारण आजपर्यंत प्रीती घर ते कॉलेज आणि कॉलेज ते घर एवढंच करायची आणि फार फार तर गेली तर मंदिरात जायची. त्या व्यतिरिक्त कुठेही जायची नाही. त्याने तिचा हात पकडला आणि बाजूला घेऊन आला. तो टेबल साईडला असल्यामुळे तिथे जास्त कुणी नव्हते. प्रीती, मी तुला काही विचारले तर त्याचे उत्तर देशील? तिने पण त्याच्याकडे पाहत हो म्हणून मान हलवली. प्रीती, आपले लग्न ठरले आहे. तू हॅपी आहेस ना? त्याचा प्रश्न ऐकून तिने खूप प्रेमाने त्याच्या डोळ्यात पाहिले आणि त्याला त्याचे उत्तर मिळाले. ती पुढे काही बोलणार नाही हे त्याला माहिती होते म्हणून तो पण तिला काही विचारत नाही. तोच त्यांची ऑर्डर आली. दोघांना पण भूक लागल्यामुळे ते शांतपणे खात होते. खात असताना नजरानजर पण व्हायची आणि नजरानजर झाली की प्रीती गालातल्या गालात हसायची आणि लाजून खाली पाहायची. त्या दोघांचे खाऊन झाल्यानंतर मानव बिल पे करून ते घरी जायला निघाले.
घरी जायचा बराच उशीर झाला होता पण मामांची परमिशन काढल्यामुळे ती निवांत होते. अर्धा पाऊण तासाने त्याची बाईक प्रीतीच्या मामांच्या घराच्या जवळ थांबते. प्रीती खाली उतरते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. तिची नजर अजून पण खाली होती. तो मात्र तिच्याकडे पाहत होता. ती काही बोलत नाहीये म्हणून तोच बाय बोलतो, चल निघतो. आणि तो बाईक स्टार्ट करणार तोच ती बोलते, अहो. तिच्या तोंडून आज तो दुसऱ्यांदा अहो ऐकत होता आणि ते अहो तिच्या तोंडून ऐकून खूप हॅपी होता. बाईक सावकाश चालवा एवढं बोलून ती आत निघून जाते. खरंतर लाजली होती. तिचा लाल झालेला चेहरा मानवने पाहिला होता. त्याने पण हसत त्याच्या केसांवरून हात फिरवला आणि हेल्मेट घालून त्याने बाईक स्टार्ट केली आणि तो घरी जायला निघाला. प्रीती आत आली तर तिचे मामा मामी आज लवकरच झोपून गेले होते. ती फ्रेश होऊन बेडवर आडवी होते. खूप हॅपी होती ती आज. राहून राहून तिला मानवची आठवण येत होती. त्याने हक्काने पकडलेला तिचा हात. त्यानंतर तिचा ओंजळीत घेतलेला चेहरा, प्रेमाने पुसलेले काजळ सगळं काही तिला आठवत होते आणि त्यामुळे तिला गुदगुल्या झाल्यासारखं वाटत होते. इकडे मानव पण त्याच्या घरी पोहोचतो आणि फ्रेश होऊन बेडवर आडवा होतो. त्याला पण प्रीतीसोबत घालवलेले क्षण आठवत होते. खरंच खूप क्यूट आणि निरागस आहे माझी बायको. आणि तो उशीला कवटाळून मिठी मारतो आणि झोपेच्या स्वाधीन होतो. खरंच किती सुंदर क्षण होता ना प्रीती आणि मानवच्या पहिल्या भेटीचा. असेच सुंदर सुंदर क्षण आणि त्यांचे प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.